उखाणा नंबर एक. चंदनाच्या उंबरठ्यावर नक्षीदार रांगोळी, रावांचं नाव घेते वास्तुशांतीच्या वेळी. उखाणा नंबर दोन. नव्या घरात थाटला नवा संसार, रावांचे आणि माझे स्वप्न झाले आज साकार. उखाणा नंबर तीन. नव्या कामाची सुरुवात जसे श्री गणेशापासून, रावांचं नाव घेते नव्या घरात बसून. उखाणा नंबर चार. जमली सगळी नाती गोती आमच्या या नव्या घरात, रावांचे नाव घेते आनंदाच्या भरात. उखाणा नंबर पाच. श्री महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी साज, रावांचे नाव घेते आमच्या घरची वास्तुशांती आहे आज. उखाणा नंबर सहा. वास्तुशांतीचा आजचा दिवस आहे खास, देव करो आणि घरात कायम आनंद नांदो. उखाणा नंबर सात. सुख आणि समृद्धी घेऊन आला आजचा क्षण, राव हेच माझे सर्वात मोठे धन. उखाणा नंबर आठ. आपल्या घरात धनाची व्हावी बरसात, रावांचे नाव घेऊन पूजेला करते सुरुवात. उखाणा नंबर नऊ. नवीन घरात असावा लक्ष्मीचा वास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. उखाणा नंबर दहा. नवीन घर घेण्याचे स्वप्न झाले आज पूर्ण, रावांचे नाव घेते देवा आमचे कोणतेही काम नको राहू दे अपूर्ण. आजचे वास्तुशांतीचे नवीन उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि नवनवीन उखाणे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.